थांब जरासं इकडून
सध्या बोलायला पण इच्छा राहिली नाही.
काय काय बोल.
बोलायला पण इच्छा राहिली नाही. एवढी थंडी आहे तो.
आपली आदिवासी ट्रॅडिशनल हाऊस आहेत, फार्म हाऊस आपली, हे शेतावरचं घर आहे. आणि
हा हे प्रभू.
जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूबच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शेतावर चाललोय आणि शेतावर चाललोय तर शेती आपली कुठे आहे ना, पलीकडे एक डोंगर आहे होंडावाडीचा आणि इकडे आपला आहे, दोन डोंगर आहेत आणि दोन डोंगराच्या मधोमध आपली शेती आहे. म्हणजे भरपूर लोकांची शेती आहे जिथे भात शेतीच होते फक्त, आणि बाकी उन्हाळी रताळ्याचे वगैरे मळे करतात. तर
बापरे, हा हे प्रभू. थांबा, दिसत ना काय ना, मा दिसत ना. टांगे रे टांगे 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 टांगे. बाबा चांगली झालं. वाय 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 प्रभू.
मंकी किंग, हे बघा चिंबोरीचं कालवण, बाबा नांगरत आहेत तिकडे, बाबांना नाश्ता घेऊन चाललोय आता. तर आम्ही डोंगरावर म्हणजे घरातून घेऊन आऊ घे तुमचं पाती.
अरे उठ.
मनेस, आमचा मनेस आहे, टॅलेंटेड बॉय. हे बघा सगळी नांगरणी कंप्लीट झालेली आहे बहुतेक जणांची. हे आजी होते, आता आजींची पण फायनल झाले, आमचीच बाकी राहिले. आणि ते ना रे
किती बनवलं
पाणी कपलाय जरा असं दे. मग काय
मायनरी कराय हे ना गहूची भाकर आहे एक घे.
तर मित्रांनो, आता मी सुद्धा नाश्ता करण्यासाठी जातोय आपल्या फार्म हाऊसवरती. एवढा घामाघुमी झालो आता, हवा सुटली, खाली उतरलो ना, आता पाऊस पण येईल थोड्या वेळात, कारण तिकडे रामराज साईडला भरपूर ढग आलेत वरती.
इकडे बघू शकता तुम्ही, कौलारू घर आहेत आणि कुडाची घर आहेत. ही घर आहे ना, ही इथले जेवढी घर आहेत ना तेवढी 30 ते 35 वर्ष जुनी आहेत. म्हणजे आजोबा इकडे, आजोबांनी शेती केली आणि त्यांनी घरं बांधली ना, ते अजून तशीच्या तशीच आहेत. हा आपला मनेश आहे आणि हा बघा टॅलेंटेड बॉय. आणि आता पाचवीला गेला ना, पाचवीला गेला. शाळेचं नाव काय? पालील ना, सानेगाव.
हा, सांगा.
आपली शाळा सानेगाव. म्हणजे मी जिथे 12 वर्ष शिकलो ना, 12वीपर्यंत, त्याच शाळेत मनू पण आहे. चला तर निघूया नाश्ता करण्यासाठी. भूक लागली कारण आता आपल्याला भरपूर असं कुदळायचं आहे. आणि जेवढा जेवढा शेतामध्ये नांगर फिरलाय ना, मध्ये दगडी आहेत किंवा कॉर्नरला नांगर पोचत नाही, नांगर जात नाही, तेव्हा त्याच्यामुळे कुदळीने आपल्याला सगळं कुदळून घ्यायचं आहे. आणि हे आपलं घर आहे कुडाचं. बघा कुड बघा, खतरनाक. पहिला कारींचा होता, आता बांबूंचा आहे. इकडे आपल्या समोर शेकटाचं झाड आहे, इकडे नाश्ता करतायत. चला तर मित्रांनो, आपली शेताची कामं उरकलीत, सगळं आपलं फायनल गेलंय. फक्त दगडं बिगडं टाकायचं आहे, ते आई टाकते. आणि आपण आपला जो पॉवर ट्रिलर आहे ना, तो आता हा अख्खा डोंगर आहे ना, वाट नाही, रस्ता नाही, काहीच नाही, एकदम खतरनाक पायवाट आहे. तर ह्या रस्त्याने ह्या डोंगरावरती आपल्याला तो पॉवर ट्रिलर चढवायचा आहे. तर आम्ही 6-7 जण आहोत, म्हणजे 5-6 जण आहोत. आपली शेत आहे आणि ही आपली आदिवासी ट्रॅडिशनल हाऊस आहेत, फार्म हाऊस आपली, हे शेतावरचं घर आहे. आणि इकडे आपले राब आहेत, म्हणजे जे आपण पेरणी केलेली ना ते रुजलं इकडे. जेवढं ग्रीन दिसतंय ना तेवढे आपले राब आहेत. हे ते मामांचं घर आहे आणि इकडे आपली घर आहेत, ते आजोबांचं आहे तिकडचं, आणि हे आपलं आहे घर. हा नांगर पण तिकडे चालू आहे आणि आपण पॉवर ट्रिलर पण लावला, जेणेकरून आपला आज फायनल झालं, म्हणजे फास्ट झालं काम.
आये.
काही तर नाही रुपयाची.
या ते
मनीष टिंगे टिंगे,
आयो. नाही ते खरं.
तू येतेस डोंगरात.
आता ये मुंग्या आता काय द्या.
अरे हे मुंग्या आहेत झोंबऱ्या बऱ्यात, हे तो मुंग्या आहेत बऱ्याच चोपलाय. हा मामा, मामा पाय लागल, पाय पाय.
इकडे या उचल.
असं ना.
मी आता लिहिणार ना पट्ट्या. हा इथून असा ना. हा
पालत येटून
आम्ही आई झाला बा.
हो तू पाय हो.
इकडून घे.
आय
अच्छा.
इथंच बसा. परत जमता.
ना एक मग
या या.
आणि जरा 2 मिनिटं थांब.
बाबा या दे.
मग काय?
पाणी बो आला.
पाणी होते.
या बाबी ना.
येते वरून येते. हा येतो असं होतं ना आता. थांबा थांबा थांबा.
इकडून या, इकडून या.
अरे बानाबडी बानाबडी बानाबडी. अरे दारू.
पळणार आहे.
थांबा, तिकडे येतो.
हा.
गेला माणूस. तुझ्यावर पळायचा होता.
बरोबर.
जरा दम खा. न्यूट्रल कर.
थांबा थांबा.
अरे मामा, तू चपट
थांबा, त्या फिरून द्या आधी.
आता पाय मामा, तू फटकत या.
हाय मित्रांनो, फायनली आपला मिशन कंप्लीट झालेला आहे. अख्खा डोंगर चढून आपण वरती आलोय, म्हणजे डोंगरावरती. आता इथून 2 किलोमीटर फक्त आपला गाव राहिला आहे. आणि आपला आजचा कॅमेरामन होता कुणाल, धन्यवाद. <laughs> तर भरपूर मेहनत घेतली सगळ्यांनी. आपल्या आजचा मेन हिरो कॅमेरा पाणी तर दिसतोय ना.
मेन झिरो झिरो झाला.
<laughs>
हो, हा पाटली पुरी.
एन्जॉय केली भरपूर, जाम दमलो आज ट्रॅक्टर चढवताना, पण भरपूर एन्जॉय पण केली आणि मजा पण आली तेवढी. तर थोड्याच वेळाने आपण जाणून घेऊया आपले मेन हिरो आणि मेन आपले ट्रॅक्टरचे ड्रायव्हर यांच्याकडून कसं वाटलं.
जाम बेकार.
अतिशय भयानक परिस्थिती, जामच.
बेकार परिस्थितीचा सामना केला सगळ्यांनी.
सध्या बोलायला पण इच्छा राहिली नाही.
काय काय बोल.
बोलायला पण इच्छा राहिली नाही. एवढी थंडी आहे तो.
सगळे दमले जाम. भरपूर असं धुकं साठलंय, काहीच दिसत नाही. आम्ही एकदम टॉप भागावरती आहोत, काहीच नाही दिसत, पूर्ण धुकं आहे इकडे पाठी. फक्त जवळजवळचा भाग दिसतोय, शेती बीती दिसते. हो, जाम तापला असेल ना.
लगेच वाळा.